धर्मवीर चंद्रशेखर गाडगीळ यांच्या निधनाची बातमी कळल्यावर आमदार रणधीरभाऊ सावरकर यांनी दुःख व्यक्त करून त्यांना श्रद्धांजली वाहिली. रणधीरभाऊ सावरकर व अकोला जिल्हा भारतीय जनता पार्टी तसेच महाराष्ट्र प्रदेश भारतीय जनता पार्टीच्या वतीने रणधीरभाऊ सावरकर यांनी धर्मवीर चंद्रशेखर गाडगीळ यांना श्रद्धांजली वाहिली.
श्रद्धेय गुरु श्री चंद्रशेखरजी गाडगीळ एक ज्येष्ठ नागरिक, कट्टर हिंदुत्ववादी, आखाड्याच्या माध्यमातून समाज प्रबोधन करणारा व्यक्तिमत्व, शाळेच्या माध्यमातून मुलांमध्ये शिक्षणाची गोडी निर्माण करणं आणि दुसरीकडे व्यायामशाळेच्या माध्यमातून शरीरयष्टी तयार करणं, अशा पद्धतीची विचारसरणी असणारं हे व्यक्तिमत्व आज आमच्यातून निघून गेलेलं आहे. मी भारतीय जनता पक्ष अकोला जिल्हा, महाराष्ट्र प्रदेश भारतीय जनता पक्ष आणि अकोला पूर्व मतदारसंघातर्फे त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो.